कोणत्याही शहराच्या विकासात पाणी हा महत्त्वाचा घटक. आजही maharashtraत अनेक शहरं अशी आहेत जिथं पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही आणि आलं तरी ते माती मिश्रित, गढूळ आणि अस्वच्छ. पण sangamner भाग्यवान ठरलं. आज या शहरात रोज शुद्ध आणि मुबलक पाणी येतं, अगदी दुष्काळात सुद्धा, विना वीज, विना मोटार, नैसर्गिक उताराने. पण हे कसं शक्य झालं? ही कथा आहे दूरदृष्टीची, जिद्दीची आणि sangamner शहरावर असलेल्या विलक्षण प्रेमाची. पूर्वी संगमनेरच्या आया बहिणींना पाण्यासाठी दहा फूट खोल विहिरीत उतरावं लागायचं. डोक्यावर हंडा घेऊन पायपीट करावी लागायची. त्या त्रासाची, त्या वेदनेची जाणीव माजी मंत्री Balasaheb Thorat आणि तत्कालीन नगराध्यक्ष डॉक्टर सुधीर तांबे यांना होती. हा प्रश्न सोडवायलाच हवा हे त्यांनी ठरवलं. सन एकोणीसशे नव्याण्णव Balasaheb Thorat पाटबंधारे खात्याचे राज्यमंत्री झाले. त्यांच्याच प्रयत्नाने निळवंडे धरणाचं काम सुरू झालं आणि तिथंच जन्माला आला एक अफलातून विचार. या निळवंडे धरणातून थेट संगमनेरला पाईपलाईनने पाणी घेऊन जाण्याचा. यामागे प्रेरणा होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील पाणी योजनांची. विना वीज, विना मोटार, उताराद्वारे पाईपलाईनच्या माध्यमातून थेट संगमनेरला पाणी. कल्पना धाडसी होती. सरकार परवानगी देईल का हा प्रश्न मोठा होता. पण बाळासाहेबांच्या नजरेसमोर तहानलेलं sangamner होतं. त्यांनी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्याकडे विनंती केली. विलासराव म्हणाले, बाळासाहेब, माझी परवानगी आहे, प्रस्ताव तयार करा. त्यानंतर शेकडो मंजुऱ्या, सहमती, अकोलेकरांशी संवाद, तब्बल वर्षभर ही मेहनत सुरू होती. अखेर योजनेला प्रशासकीय मान्यता मिळाली. सन दोन हजार एक मध्ये निळवंडे धरणाच्या पायातच संगमनेरसाठी विशेष वॉल बसवण्यात आला. अडतीस किलोमीटर लांबीच्या पाईपलाईनचं काम सुरू झालं. रात्री अपरात्री काम अडवलं जायचं, अडथळे यायचे, विरोधात आंदोलने व्हायची. Balasaheb Thorat स्वतः फील्डवर जायचे, लोकांची समजूत घालायचे आणि म्हणायचे, हे काम संगमनेरचं भविष्य घडवणार आहे, हजारो कुटुंबाची तहान भागवणार आहे. अखेर अथक प्रयत्नाने शहरापर्यंत पाईपलाईन आली. पाण्याच्या टाक्या उभ्या राहिल्या. शहरात लोखंडी बिडाच्या पाईपलाईनचं नव्याने जाळं विणलं गेलं आणि तो दिवस उजाडला. निळवंडे धरणातून विना वीज, विना मोटार, गोड, शुद्ध, स्वच्छ पाणी संगमनेरमध्ये आलं आणि त्या क्षणी संगमनेरच्या घराघरात साक्षात अमृतवाहिनी अवतरली आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान झळकलं. आज sangamner शहरात नव्वद लाख लिटर क्षमतेच्या टाक्या Nehru garden, Janata Nagar, college road, Vadjemala, Dnyanmata, Pardeshpura, Kolhewadi road प्रत्येक ठिकाणाहून नियमित आणि स्वच्छ पाणी पुरवठा होतो. दिवसातून दोन वेळा सुमारे एक कोटी लिटर पाणी संगमनेरकरांच्या घराघरात पोहोचतं. हीच आहे खरी जलक्रांती.
सन दोन हजार एकवीस मध्ये महसूल मंत्री म्हणून बाळासाहेब थोरातांनी तेवीस कोटी रुपयांच्या आधुनिक जलशुद्धीकरण प्रकल्पालाही मंजुरी मिळवली, कारण त्यांनी नेहमी संगमनेरच्या भविष्याचा विचार केला. Balasaheb Thorat आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हे दाखवून दिले, जेव्हा लोकांसाठी प्रामाणिकपणे काम करण्याची भूमिका आणि जिद्द असते तेव्हा अशक्यही शक्य होतं. संगमनेर आज पाण्याबाबतीत आत्मनिर्भर आहे. दररोज शुद्ध पाणी येते, शिवाय मुबलक येते. आता पुढचा टप्पा.